अचलपूर पंचायत समिती शिक्षण विभागात कोट्यवधींचा पेन्शन घोटाळा उघड. पुनर्विवाह लपवून तब्बल 36 लाखांहून अधिक रकमेची बेकायदेशीर पेन्शन लाटली. पंचायत समिती प्रशासन झोपेतच, नागरिकांमध्ये संतापाची लाट. आपण पाहत आहोत बहुजन इंडिया न्यूज टुडे. चला तर पाहूया ताज्या घडामोडी. अचलपूर पंचायत समितीच्या शिक्षण विभागात तब्बल 1 कोटी रुपयांच्या पेन्शन घोटाळ्याची धक्कादायक बाब समोर आली असून प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे शासनाला मोठा आर्थिक फटका बसल्याचे स्पष्ट झाले आहे. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी पंचायत समिती येथे 2016 पूर्वी शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या सौ. प्रतिभा मुरलीधर वांगे यांचे 2016 मध्ये आकस्मिक निधन झाले. निधनानंतर नियमानुसार त्यांच्या पती मुरलीधर वांगे यांना कुटुंब पेन्शन मंजूर करण्यात आली. मात्र या प्रकरणाला वेगळे वळण मिळाले तेव्हा मुरलीधर वांगे यांनी पुनर्विवाह केला असल्याची बाब अनेक वर्षे प्रशासनापासून लपवून ठेवली. विशेष म्हणजे 2016 ते 2025 या कालावधीत त्यांना सातत्याने पेन्शन मिळत राहिली. चौकशीत धक्कादायक खुलासा. दरम्यानच्या काळात पुनर्विवाह झाल्याची माहिती प्रशासनाच्या निदर्शनास आल्यानंतर चौकशी करण्यात आली. चौकशीत 2019 मध्ये पुनर्विवाह केल्याची कबुली खुद्द वांगे यांनी लेखी अर्जाद्वारे दिली. त्यामुळे नियमानुसार पेन्शन तत्काळ बंद होणे आवश्यक होते. मात्र प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे पेन्शन सुरूच राहिली. या प्रकरणात शासनाला तब्बल 34,85,005 रुपये इतक्या रकमेचा आर्थिक चुना लागल्याचे उघड झाले आहे. हप्त्याने रक्कम भरणार, आरोपीचे पत्र. संबंधित रक्कम हप्त्याने भरण्याची तयारी असल्याचे पत्र मुरलीधर वांगे यांनी अचलपूर पंचायत समिती पेन्शन विभाग व गटविकास अधिकारी सुधीर अरबट यांना दिले आहे. मात्र इतकी मोठी रक्कम बेकायदेशीरपणे घेतल्यानंतर केवळ पत्र देऊन प्रकरण मिटणार का, असा सवाल उपस्थित होत आहे. प्रशासन इतके वर्षे काय करत होते? या संपूर्ण प्रकारामुळे पंचायत समिती प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तब्बल 6 वर्षे पुनर्विवाहाची माहिती कशी काय तपासली गेली नाही? पेन्शनधारकांचे वार्षिक पडताळणी अहवाल कुठे गेले? अशा किती पेन्शनधारकांनी शासनाची फसवणूक केली असेल? कडक कारवाईची मागणी. लाखो रुपयांचा चुना लावणाऱ्या व्यक्तीवर फौजदारी गुन्हा दाखल होणार का, की प्रकरण हप्त्यांमध्ये रक्कम वसूल करून थंड बस्त्यात जाणार? या घोटाळ्यामुळे सामान्य नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून संपूर्ण शिक्षण व पंचायत समिती पेन्शन विभागाची सखोल चौकशी करण्याची जोरदार मागणी होत आहे. अचलपूरवरून बहुजन इंडिया न्यूज टुडे चीफ ब्युरो मनोज मेळे, अमरावती.
बहुजन इंडिया न्यूज स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मी आलेलो आहे अचलपूर येथील पंचायत समिती या ठिकाणी. या ठिकाणी पेन्शनचा फार मोठा घोटाळा उघडकीस आलेला आहे आणि या ठिकाणी वांगे नामक व्यक्तींनी त्यांची पत्नी 2016मध्ये या ठिकाणी मृत्यू पावली होती आणि त्यांची पेन्शन, पत्नीची पेन्शन त्यांना भेटत होती. परंतु पेन्शन भेटत असताना त्यांनी 2019मध्ये लग्न केलं, परंतु लग्नाचा कोणताही पुरावा या ठिकाणी दिला नसल्यामुळे ते आतापर्यंत जी पेन्शन या ठिकाणी घेत होते आणि 2025 पर्यंत त्यांनी पेन्शन घेतलेली आहे. जेव्हा तत्कालीन आता तत्कालीन जे काही बीडीओ आहे यांच्या लक्षात येतात त्यांनी या ठिकाणी कारवाई केलेली आहे, अनेक पत्र सुद्धा दिलेले आहे. परंतु अशाच प्रकारचे अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा आणखी पेन्शनधारक आहेत काय हे सुद्धा पाहणे गरजेचं आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या यांच्याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. जर असेच पेन्शनधारक असले तर लाखो रुपयाचा चुना सरकारला लागू शकते असं जनसामान्याचं मत आहे. मनोज बळे, बहुजन न्यूज टुडेसाठी.